आपल्याला ज्या गोष्टीची भीती वाटत होती किंवा आपल्याला जी गोष्ट करायची नव्हती, करायला टाळत होतो आपण, तर तीच गोष्ट आता सामोरे येऊन पडत आहे आपल्या. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, ज्या गोष्टीची आपल्याला म्हणजे करायची नव्हतं किंवा ते टाळत होतो आपण इतके दिवस, त्याच गोष्टीची चिंता होती किंवा त्याच गोष्टीची काळजी होती आपल्याला की पेन्शन वाढ झालेली आहे, पेन्शन वाढ मिळण्यासाठी किंवा पेन्शन वाढ आपल्या खात्यावरती येण्यासाठी किंवा पेन्शन वाढीचा लाभ घेण्यासाठी जे काही संजय गांधी निराधारचे असतील किंवा श्रावणबाळ दिव्यांग निराधारचे पेन्शन लाभार्थी असतील किंवा इंदिरा गांधी पेन्शनचे जे काही लाभार्थी असतील, म्हणजे जे दिव्यांग लाभार्थी सगळे ज्या 3 किंवा 4 योजनेतून दिव्यांगांना पेन्शन मिळते. म्हणजे जर एखाद्याला संजय गांधी मधून मिळत असेल तर एखाद्याला श्रावणबाळमधून मिळते, एखाद्याला इंदिरा गांधीमधून मिळते, असे प्रत्येकाला एक वेगवेगळे हे दिलेले आहेत. मग त्या प्रत्येक दिव्यांगाला हीच भीती होती की आता वाढीव पेन्शन जी 1000 रुपये आपल्याला मिळणार आहे तर ती 1000 रुपये पेन्शन मिळण्यासाठी काही डॉक्युमेंट जमा करावे लागणार आहेत का, काय गोष्टी कराव्या लागणार आहेत का, या गोष्टीची भीती होती. आणि वेळोवेळी कमेंट्स स्वरूपात असेल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून किंवा फोन करून विचारलं जात होतं मलाही की असं काय निघाले काय, पण मी कसं सांगणार, कारण का अजून कोणतंच पत्र निघालं नव्हतं किंवा पत्र आलं नव्हतं बाहेर, परिपत्रक निघालं नव्हतं किंवा कोणता असा GR निघाला नव्हता की डॉक्युमेंट जमा करायचे म्हणून. फक्त काय सांगण्यात आलं होतं, ज्यांची ज्यांची DBT झालेली आहे किंवा KYC झालेली आहे त्यांना डायरेक्ट जे काही वाढीव मानधनाचा लाभ आहे तर तो डायरेक्ट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे म्हणून सांगण्यात आलं होतं पहिला. पण आता हळूहळू एक एक जिल्हे बाहेर येत आहेत, म्हणजे नाशिक असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा संभाजीनगर असेल, या असे जिल्हे येत आहेत. आता जिल्हाधिकारी त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी पत्र काढत आहेत आणि सांगित आहेत की लवकरात लवकर दिव्यांगांनी एक 3 डॉक्युमेंट्स आहेत तर ते 3 डॉक्युमेंट्स आणून तहसीलदार ऑफिसमध्ये जे काही संजय गांधी ऑफिस आहे आपलं समाज कल्याणला किंवा संजय गांधी ऑफिसला आणून तुमचे डॉक्युमेंट्स जमा करा, म्हणजे तुम्हाला वाढीव पेन्शन ऑक्टोबरमधून मिळेल, नाहीतर मिळणार नाही म्हणून सांगण्यात आलेलं आहे असं. आणि ते 2 दिवसाच्या आत तुम्हाला डॉक्युमेंट्स नेऊन जमा करायचे आहेत म्हणून सांगण्यात आलेले काही जिल्ह्यामध्ये, नाशिकसारख्या जिल्ह्यामध्ये 2 दिवसाच्या आत डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत म्हणून सांगण्यात आलेलं आहे. कोणकोणते डॉक्युमेंट्स, पहिलं म्हणजे आधार कार्ड, दुसरं म्हणजे UDID card व हँडिकॅप सर्टिफिकेट, आणि तिसरं म्हणजे आपलं बँक पासबुक, ज्या खात्यावरती पेन्शन आपली जमा होते तर ते बँक पासबुक झेरॉक्स, हे 3 डॉक्युमेंट्स आणून जमा करायला सांगितलेले आहेत. काही तहसीलदार कार्यालयामध्ये हयातीचा दाखलाही मागितला जातो आहे, मग तो हयातीचा दाखला कुठून घ्यायचा, काय घ्यायचा हे पुढे सांगणार आहे मी. पण 3 डॉक्युमेंट्स तर हे तुम्हाला फिक्स घेऊन जायचे आहेत आणि तिथं जाऊन जमा करा तुम्ही, त्यामुळे तुमच्या ऑक्टोबरची पेन्शन ही लवकरच यायला मदत होईल किंवा ऑक्टोबरची पेन्शन तुम्हाला तुमच्या खात्यावरती येईल. आणि या व्हिडिओच्या द्वारे सांगतो की ऑक्टोबरची पेन्शन 5 तारखेला किंवा 6 तारखेला जमा होण्याची शक्यता थोडी दुसरं वाटते, कारण या आता डॉक्युमेंट्स जमा करून घेण्याचं नवीनच एक उपक्रम चालू केलेला आहे सरकारने, त्याच्यामुळे ते डिले होऊ शकतो. कारण गेल्या महिन्यात EKYCचं चालू झालं होतं, त्यावेळेला सुद्धा 10 तारखेला आपली 10-11 तारखेला पेन्शन आपली खात्यावरती आपली आलेली आहे. पण आताही सुद्धा हे डॉक्युमेंट्स काढलेलं आहे, त्याच्यामुळे 2-4 दिवस पुढे मागे होऊ शकतं. त्याच्यामुळे काळजी करू नका, या महिन्यातली पेन्शन आपल्याला मिळणार आहे आणि 2,500 रुपयेच मिळणार आहे. फक्त सरकारने काही गोष्टी चुकी केलेल्या आहेत, काही गोष्टी ज्या चुकीच्याच आहेत, चुकीच्या आहेत तर आहेतच. असं 11th आवरला सांगून डॉक्युमेंट्स अशा जमा करून घ्यायचे नसतात. बरं, डॉक्युमेंट्स तुम्ही जमा करून घेताय, डॉक्युमेंट्स मागून घेताय, 2 दिवसाच्या आत डॉक्युमेंट्स सगळ्या दिव्यांगांना जमा करायला सांगता तुम्ही. मला एक सांगा, बातमी मिळाल्यापासून किंवा ते पत्र त्या दिव्यांगाच्या हाती लागल्यापासून तुम्ही नोटीस तुमच्या तहसीलदार कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर लावलाय किंवा व्हॉट्सअपवरती फिरवलाय मेसेज तुम्ही, पण जो शेवटचा दिव्यांग आहे, जो खेड्यापाड्यात राहत आहे, त्याच्यापर्यंत दिव्यांगापर्यंत ते मेसेज पोहोचून तो तिथपर्यंत तहसीलदार कार्यालय म्हणा किंवा संजय गांधीच्या ऑफिसपर्यंत यायलासाठी त्याला 150-150 किलोमीटर यायचं असेल किंवा 100-100 किलोमीटर त्याला जर यावं लागत असेल तर तो कसा त्या 2 दिवसामध्ये येणार आहे आणि ते डॉक्युमेंट जमा करणार आहे. बरं चला, जर तरी पण तो दिव्यांग येऊन तिथं 2 दिवसामध्ये डॉक्युमेंट जमा केला, 2 दिवसामध्ये 2 दिवसाच्या डॉक्युमेंट जमा केला, तरी पण तुमची यंत्रणा इतकी सक्षम आहे का की ती जे डॉक्युमेंट जमा होणार आहेत, इतके लाखो संख्येने डॉक्युमेंट्स जे जमा होणार आहेत, तर ते डॉक्युमेंट जमा झालेले ते तुम्ही अपडेट जे काही डाटा कलेक्शन असेल किंवा डाटा कलेक्ट करायचा जो तुम्ही ओरिजिनल तर डॉक्युमेंट्स घेतला त्यांच्याकडून दिव्यांगांकडून, पण ते डाटा कलेक्ट किंवा डाटा अपडेट किंवा अपलोड करायचं काम हे तुम्ही 2 दिवसामध्ये करू शकणार आहात का? जे काही जिल्हाधिकारी असतील किंवा जे काही संबंधित अधिकारी असतील ते जे काही डाटा कलेक्ट करतायत किंवा डाटा घेतायत तो डाटा कलेक्ट केलेला डाटा जो अपलोड करू शकणार आहात का 2 दिवसामध्ये? कारण आता आज तारीख बघा आपण किती आहे आणि ह्या 4-8 दिवसामध्ये पेन्शन आपली खात्यावरती तशी म्हटले तर जमा व्हायला पाहिजे. मग आता या एवढ्या थोडक्या मोजक्या दिवसांमध्ये ही पेन्शन जमा होणार आहे का आमच्या खात्यावरती 2,500 रुपये? म्हणजे तुम्ही म्हणताय की जर तुम्ही 2 दिवसामध्ये डॉक्युमेंट जर जमा केले नाहीत, आम्ही जर डॉक्युमेंट जमा केले नाही तर आम्हाला 2,500 रुपये पेन्शन वाढीचा लाभ आम्हाला मिळणार नाही म्हणून सांगताय तुम्ही. मग डॉक्युमेंट्स जर समजा 2 दिवसानंतर आमचे जमा झाले तर आम्हाला पेन्शनचा लाभ मिळणारच नाही का? 2,500 रुपये पेन्शन मिळणारच नाही का? हे सगळे संभ्रम जे काय आमच्या मनामध्ये उद्भवत आहेत तर त्याचं सुद्धा क्लिअरिफिकेशन जे काही आधी संबंधित अधिकारी असतील तर त्यांनी दिलं पाहिजे. कारण कसं आहे, 2 दिवसामध्ये कोणतीच गोष्ट होत नाही, लक्षात ठेवा. त्याला किमान एक 8-15 दिवसाचा वेळ द्यायला हवा होता. इतके दिवस झाले, जवळपास 15 तारखेला म्हणा, 15 तारखेला जे काही 15 सप्टेंबरला GR निघालेला आहे, 15 सप्टेंबरपासून आता जवळपास 10-12 दिवस होत आलेले आहेत आणि 10-12 दिवसानंतर तुम्ही आदेश काढताय की डॉक्युमेंट जमा करून घ्यायचं, तर हे थोडं डिले झाले. फक्त याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढला गेला पाहिजे. आणि या ऑक्टोबरची पेन्शन थेट 2,500 रुपये पेन्शन जरी एखाद्या दिव्यांगाचे डॉक्युमेंट जमा झाले नसतील, एखाद्या दिव्यांगाचे डॉक्युमेंट जमा झाले नसतील तरीसुद्धा त्याला त्या 2,500 रुपये पेन्शनचा लाभ दिला पाहिजे. कारण तोंडावरती दिवाळी आहे, दिवाळी येत आहे, दसरा संपतोय पण दिवाळी येते, त्याच्यामुळे दिवाळीमध्ये खर्च अतोनात वाढतो दिव्यांगाचा, प्रत्येकाचाच वाढतो. आम्ही नाही म्हणत नाही की बाकीच्यांचा वाढतो असं, बाकीच्यांचा वाढत नाही असं म्हणत नाही, प्रत्येकाचा खर्च हा वाढतो, त्याच्यामुळे दिव्यांगाचाही खर्च वाढतो. त्याच्यामुळे 2,500 रुपये पेन्शन ना कोणती अट लावता, म्हणजे डॉक्युमेंट जरी जमा झाले नसतील त्याचे तरीसुद्धा त्याच्या खात्यावरती 2,500 रुपये पेन्शनचा लाभ हा दिला गेला पाहिजे. प्रत्येक अधिकाऱ्याला ही माझी विनंती आहे, काळजीपूर्वक विनंती आहे किंवा नम्रतापूर्वक विनंती आहे, अधिकाऱ्याला असेल किंवा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, की या महिन्याला फक्त या महिन्यापुरतं तेवढं दिव्यांगाला सूट द्यावी. जरी तो डॉक्युमेंट जमा केला नसेल तरीसुद्धा त्याच्या खात्यावरती DBT प्रणालीद्वारे किंवा DBT स्वरूपात त्याच्या खात्यावरती 2,500 रुपये पेन्शनचा लाभ द्यावा. तुम्ही डॉक्युमेंट जमा करून घेऊ नका असं माझं मत नाही आहे. डॉक्युमेंट जमा करून घ्या, तुम्ही डॉक्युमेंट जमा करून घ्या, फक्त त्याला थोडा वेळ द्या, फक्त एवढंच आहे. ज्या वेळेला तो पेन्शन काढायला येईल त्याला तुम्ही डॉक्युमेंट जमा करून घ्या त्याच्याकडून. काही पण मार्ग काढता येतात, फक्त काढता आले पाहिजेत, काढण्याची तयारी पाहिजे, काढण्याची इच्छा पाहिजे. इच्छा असेल तर तिथे मार्ग सगळे निघतात. तर हयाती दाखला पण काही जिल्ह्यांमध्ये आता हयाती दाखला पण काही जिल्ह्यांमध्ये मागत आहेत. तर ज्या जिल्ह्यांमध्ये हयाती दाखला मागत आहेत त्यांनी कन्फ्यूज होऊ नका, तुम्ही कन्फ्यूज दिव्यांगांनो होऊ नका. दिव्यांग मित्रमैत्रिणींना सुद्धा मी हात जोडून सांगतो की आता मी स्पष्टरित्या सांगतोय, 3 डॉक्युमेंट्स तुम्ही घरातून घेऊन जायचे आहेत. पहिलं म्हणजे तुमचं आधार कार्ड झेरॉक्स आणि आधार कार्ड ओरिजिनल. दुसरं म्हणजे handicap certificate original, handicap xerox म्हणजे हँडिकॅपचं आणि UDID कार्डचं. आणि तिसरं म्हणजे ज्या खात्यावरती तुमची पेन्शन जमा होती आहे आजपर्यंत DBT झाल्यापासून त्या खात्याचं पासबुक झेरॉक्स आणि पासबुक, हे 3. आणि चौथं म्हणजे तुमचा एक आयडेंटिटी साईज 1-2 फोटो घेऊन जावा तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्हाला जर हयातीचा दाखला जमा करायला लावला तर त्या तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर जे काही झेरॉक्सचे दुकान असतात तर त्या दुकानांमध्ये तुम्हाला हयातीचा दाखला मिळतो. हयातीचा दाखला मिळालेला ते तो भरायचा तिथल्या तिथे, काही अवघड नसतं. हयातीचा दाखला नाव वगैरे टाकायचं असतं, तिथे एक फोटो लावायचा आणि ते नेऊन तिथं जमा करायचं, बाकी काही करायचं नाही. हे 4 डॉक्युमेंट्स नेऊन जमा करा, तुमची पेन्शन आहे ती येणार आहे. आणि एवढ्या 11th आवरला सांगितले म्हटल्यानंतर तुमची पेन्शन तटवली जाणार नाही हे लक्षात घ्या. फक्त ते जिल्हाधिकारी सांगतायत, जिल्हाधिकारी परिपत्रक काढतायत, पण पेन्शन जी येणार आहे तर ती वरूनच येणार आहे. पेन्शन DBT प्रणालीद्वारेच येणार आहे किंवा DBTद्वारेच पेन्शन येणार आहे. तर कन्फ्युजन करून घेऊ नका, कोणत्याही अफवांना बळी पडू नका, कोणत्याही गोष्टींना उगाचच दुजोरा देऊ नका किंवा हवा देऊ नका, जेणेकरून खोट्या गोष्टी पसरतील जास्ती. ज्या गोष्टी आपल्याला मनाला योग्य वाटतायत त्याच गोष्टी करा आणि लवकरात लवकर डॉक्युमेंट जमा करा, हीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.